दिलेल्या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखा. क्रियापदाचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. बघा वाक्य काय दिलेली आहे, तिने घराची खिडकी उघडली. ठीक आहे, उघडली हे क्रियापद आहे. दुसरं वाक्य आहे तिच्या घराची खिडकी उघडली. आता आपण कर्ता आणि कर्म बघू. उघडणारी ती कर्ता आहे, उघडण्याची क्रिया खिडकीवर कर्म आहे. म्हणजेच या क्रियापदाची या वाक्यामध्ये खिडकी हे कर्म आहे आणि म्हणून उघडली हे सकर्मक क्रियापद आहे. कोणतं क्रियापद आहे? सकर्मक. झालं. खालच्या वाक्यामध्ये तिच्या घराची खिडकी उघडली, उघडणारी ती नाहीये, उघडणारी खिडकी, खिडकी कर्ता आहे आणि उघडण्याची क्रिया खिडकीवरच होते आणि कर्ता आणि कर्म एकाच शब्दापाशी असेल तर अशा वाक्यामध्ये कर्म नसते आणि म्हणून हे उघडली जे आहे हे अकर्मक क्रियापद आहे. कुठलं? अकर्मक क्रियापद आहे. मग उघडली उघडली क्रियापद एकच आहे, पण ते एका वाक्यात सकर्मक म्हणून वापरलेलं आहे, एका वाक्यात अकर्मक म्हणून वापरलेलं आहे. ठीक आहे, कारण इथे तिच्या घराची, तिच्या हे घराचं विशेषण आहे, कर्ता नाही. इथे मात्र उघडणारी ती आहे. लक्षात आलंय का? मग हे सक इथे खिडकी कर्म आहे, या वाक्यामध्ये मात्र कर्म नाही. या वाक्यामध्ये खिडकी खिडकी काय कर्म आहे, या वाक्यात कर्म नाहीच आहे. म्हणून हे क्रियापद सकर्मक, हे क्रियापद अकर्मक. एकच क्रियापद जर वेगवेगळ्या वाक्यामध्ये सकर्मक आणि अकर्मक अशा दोन प्रकारे वापरता येत असेल तर त्या क्रियापदाला आपण उभयविध क्रियापद म्हणतो. आपलं उत्तर काय मग? दोन नंबरचा पर्याय. उभय म्हणजे दोन्ही. ठीक आहे, दोन्ही प्रकारे वापरला जाते. लक्षात घ्या, मराठीमध्ये काही क्रियापद अशी असतात की ती कायमस्वरूपी सकर्मक असतात, ती अकर्मक म्हणून वापरता येत नाहीत. काही क्रियापद अशी असतात की ती कायमस्वरूपी अकर्मकच असतात, ती सकर्मक म्हणून वापरता येत नाही. आणि काही क्रियापद अशी असतात की जी सकर्मक म्हणूनही वापरता येतात, अकर्मक म्हणूनही वापरता येतात. मग जी क्रियापदे वेगवेगळ्या वाक्यामध्ये सकर्मक आणि अकर्मक म्हणून वापरता येतात अशा क्रियापदांना उभयविध क्रियापद म्हणतात. Okay, yes.